Hello, hi, Namaste, welcome back to my channel. तर 21 दिवस आपल्याला जेवणामध्ये हे बदल करायचे आहेत. जे बदल जर तुम्ही तुमच्या आयुष्यभरासाठी जर तुम्ही हे फॉलो केले तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही, वजन कमी व्हायला सुरुवात होईल. 21 दिवसच का, तर कोणतीही सवय बदलण्यासाठी आपल्याला 21 दिवस लागतात कमीत कमी, हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. त्यामुळे कोणतीही सवय बदलण्यासाठी 21 दिवस तरी आपल्याला लागतात. तर तुम्हाला हे जे बदल मी आज सांगणार आहे ते तुमच्या जेवणामध्ये करायचे आहेत. हे 4च बदल जर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये केले ना तर तुम्हाला तुमच्या वजनात झालेला फरक दिसून येईल, तुमचं वजन झटपट कमी व्हायला सुरुवात होईल आणि ही सवय तुम्हाला आयुष्यभरासाठी लागेल आणि याच्यातून तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल, गॅरंटी आहे. आता बऱ्याचदा काय होतं, आपण सगळेच घाईत असतो, गडबडीत असतो, धावपळीत असतो, पण प्रत्येकालाच आपल्याला स्वतःला देण्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही. पण आपल्या स्वतःसाठी आपण थोडा तरी वेळ काढूच शकतो, कारण हे असे बदल आहेत जे कोणीही करू शकतं. आता काहींचं असं म्हणणं असेल की आम्ही ऑफिसला जातो किंवा आम्ही खूप धावपळीत असतो, खूप गडबडीत असतो, तर आम्हाला हे करायला जमेल का? नक्कीच जमतील. कोणीही त्यांच्या जेवणामध्ये हे बदल करू शकतं आणि खूप सोपे आणि छोटे छोटे असे हे बदल आहेत. हे छोटे छोटे बदल जर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये केले, रोजच्या जेवणामध्ये, आपण रोजच जेवत असतो, तर रोजच्या जेवणामध्ये हे जर छोटे छोटे बदल केले तर तुमचं वजन 100% कमी होणार आहे. तर आता मी तुम्हाला तेच बदल सांगणार आहे जे तुम्हाला रोज तुमच्या जेवणामध्ये करायचे आहेत. तर ते कोणते बदल आहेत? सगळ्यात पहिला म्हणजे जेवणाचं ताट हे संपूर्ण भरलेलं असावं. आता भरलेलं असावं म्हणजे काय, तर आपलं भारतीयांचं, आपलं महाराष्ट्रातलं जे जेवण आहे ते संपूर्ण आहार असावा. म्हणजे चपाती, भाजी, लोणचं, पापड, डाळ, भात अशा पद्धतीचं सगळं संपूर्ण आहार तुम्हाला जेवणामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये कार्ब्स असले पाहिजेत, प्रोटीन असलं पाहिजे, एक्स्ट्राच्या थोड्याशा फॅटसुद्धा, प्रोटीन, कार्ब्स, फॅट आणि फायबर अशा पद्धतीचं संपूर्ण आहार आपल्याला रोजच्या जेवणामध्ये घ्यायचाच आहे. तर तुमची बॉडी जी आहे ती हेल्दी राहणार आहे, स्ट्रॉंग राहणार आहे. डाएटच्या नावाखाली आपल्याला काहीतरी थोडंसंच खायचंय आणि आपली बॉडी वीक करून घ्यायची नाहीये. तर आपला जो हा संपूर्ण आहार आहे आपला भारतीयांचा, तोच आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर चपाती, भाजी, भाकरी, भात, वरण या सगळ्या गोष्टी आपण डेली आपल्या आहारामध्ये घेत असतो आणि त्याच घ्यायच्यात. या व्यतिरिक्त आपल्याला काहीही वेगळं घ्यायचं नाहीये. फक्त त्याचं प्रमाण आपल्याला लक्षात घेता आलं तर आपल्याला वजन कमी करायला नक्कीच मदत होणार आहे. आणि बाहेरचं एक्स्ट्राचं वेगळं काहीच खाण्याची गरज नाहीये. आपला हा संपूर्ण आहार आहे जो आपण वर्षानुवर्ष खात आलेलो आहे तोच खायचा आहे आणि आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. आता दुसरा आपला पॉइंट म्हणजे आपलं कसं असतं, भरपूर आपण कार्ब्स खाण्यावरती भर देतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं तोंडी लावण्याच्या गोष्टी जसं की लोणचं असेल किंवा सॅलड आपण कोशिंबीर आपण म्हणू शकतो, कोशिंबीर आपल्या जेवणामध्ये असली पाहिजे, म्हणजे ज्याच्यातून फायबर्स मिळतात. तर आपण ह्या गोष्टी ज्या असतात ना तोंडी लावायला या हिशोबाने आपण त्या खात असतो, म्हणजे कोशिंबीर वगैरे. तर आपण सरळ सरळ आपलं जेवण उलटं करत असतो. आपल्याला काय करायचंय, कोशिंबीर वगैरे किंवा सॅलड वगैरे या गोष्टी आपल्याला जास्त खायच्यात आणि कार्ब जे आहेत आहारामधले ते कमी खायचे. आपण त्याच्याच उलटं करत असतो. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, जेवणाच्या आधी आपल्याला आधी सॅलड खायचंय. भरपूर प्रमाणामध्ये सॅलड, कोशिंबीर या गोष्टी जास्त खायच्यात, ज्याच्यातून तुम्हाला प्रोटीन जास्त मिळतं आणि तुम्हाला फायबर्स मिळतात. याच्यामुळे तुमची काय होते, भूक कमी होते आणि तुम्ही कार्ब जे आहेत म्हणजे चपाती जी आहे ती आपल्याला 3 खातो तिथे 2च खायच्यात आणि बाकी आपल्याला फायबर याच्यामध्ये जास्त खायचे आहेत. तर आपण सरळ उलटं करत असतो ते आता जर तुम्ही या पद्धतीने फॉलो केलं म्हणजे चपाती कमी आणि फायबर जास्त, कार्ब्स कमी, फायबर प्रोटीन जास्त आहारामध्ये ॲड केलं तर तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आणि एकच आठवडा तुम्ही करून बघा, तुम्हाला हा रिझल्ट नक्कीच जाणवेल. त्यामुळे जेवणाची सुरुवात मस्त फायबर्सने करा आणि फायबर खाल्ल्यानंतरच, सॅलड खाल्ल्यानंतरच तुमचं पोट भरेल आणि एक्स्ट्राची तुम्हाला भूक लागणार नाही आणि आपोआपच तुमचं जे रेग्युलर जेवण आहे ते कमी होईल, फायबर जास्त खाल्ले जातील. आणि आपलं महाराष्ट्रीयन लोकांचं एक फेवरेट वाक्य आहे, तोंडी लावणे. तोंडी लावणे याच्यातच आपण गल्लत करतो, इथेच आपण चुकतो. तोंडी लावण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला जास्त खायच्यात आणि त्याच्या आपण सरळ उलटं करत असतो. तर हे नक्की फॉलो करून बघा. हा दुसरा मुद्दा जितका छोटासा वाटतो तितकाच महत्त्वाचा देखील आहे, त्यामुळे नक्की तुम्ही हे 2 मुद्दे लक्षात ठेवा. यानंतर आपला तिसरा जो मुद्दा आहे तर पाणी आपण कधी प्यायचं, किती प्यायचं आणि कोणत्या वेळी प्यायचं हे आपल्याला बऱ्याचदा समजत नसतं. आता पाणी आपण काय करतो, जेवता जेवता आपण सारखं पाणी पित असतो. याच्यामुळे काय होतं, आपली पचनक्रिया संपूर्ण मंदावते. त्यामुळे पाणी पिण्याची जी महत्त्वाची वेळ आहे ती आहे आपल्याला जेवणाच्या अर्धा तास आधी पाणी प्यायचंय, ज्याच्यामुळे तुमचं पाणी पिल्यानंतरच पोट भरतं आणि तुम्हाला एक्स्ट्राची भूक लागत नाही. नॉर्मल तुम्ही कमीत कमी जेवण्याचा प्रयत्न करता, भूकच आपली पाण्यानेच आपलं पोट भरतं, त्यामुळे आपलं जेवण कमी खाल्लं जातं आणि यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करायला मदत होते. तर जेवणाआधी अर्धा तास आपल्याला कोमट पाणी प्यायचंय, ज्याच्यामुळे आपलं जे ॲपेटाईट आहे ते कमी होतं आणि ज्याच्यामुळे आपल्या कॅलरीज कमी जातात, आपल्याला एक्स्ट्रा भूक लागत नाही, भूक कमी लागते, ज्याच्यामुळे आपल्याकडून कमी खाल्लं जातं आणि वजन कमी करायला देखील मदत होते. त्यानंतर जेवणानंतर कधी पाणी प्यायचं, जेवता जेवता पाणी कधीच प्यायचं नाही, जेवणानंतर पाणी प्यायचं, नाहीतर आपलं पचन चांगलं होत नाही. जेवणानंतर अर्ध्या तासानं तुम्ही पाणी पिलं की तुमचं पचन चांगलं होतं, मेटाबॉलिझम चांगलं राहतं आणि याचबरोबर तुमच्या एक्स्ट्राच्या ज्या फॅट्स बॉडीमध्ये तयार होणार असतात त्या एक्स्ट्राच्या फॅट्स तयार होत नाहीत, पचन तुमचं चांगलं होतं, तुम्हाला एनर्जी चांगली मिळते जे अन्न तुम्ही खाल्लंय त्याच्यातून आणि वजन तुमचं अजिबात वाढत नाही, चरबी एक्स्ट्राची अजिबात वाढत नाही. त्यामुळे जेवणाच्या आधी अर्धा तास तुम्हाला गरम पाणी प्यायचे आणि जेवणानंतर अर्धा तास तुम्ही नॉर्मल पाणी प्या किंवा कोमट पाणी प्या. आयुर्वेदामध्ये सांगितलंच आहे, कोमट पाणी हे आपल्या शरीरासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह ठरतं. आपलं वजन कमी करण्यासाठी, आपल्या बॉडीला हेल्दी ठेवण्यासाठी कोमट पाणी खूप जास्त मदत करतं. हा झाला आपला तिसरा आणि महत्त्वाचा पॉईंट. त्यानंतर आपला चौथा आणि महत्त्वाचा पॉईंट असा आहे, पौष्टिक अन्न घ्या, फॅशनेबल पदार्थ नको. ठीक आहे, तर आता मार्केटमध्ये भरपूर असे फॅशनेबल असे पदार्थ आलेले आहेत आणि आपला भर त्याच्यावरती जास्त असतो. म्हणजे सेलिब्रिटी खातायत म्हणजे मी पण हे खाते आणि वजन कमी करते, तर असं काहीही नाही, हे सगळं मिथ आहे. आपल्या ज्या पारंपरिक आपल्या लहानपणापासून ज्या चालत आलेल्या गोष्टी आहेत त्याच आपल्यासाठी पौष्टिक आहेत आणि त्याच खाऊन आपण इतके वर्ष आपण ते फॉलो करत आहोत. ते मध्येच बदलण्याची या फॅशनेबल गोष्टींसाठी काहीही गरज नाही, कारण त्याने काहीही वेगळा फरक पडणार नाहीये. आपलं जे महाराष्ट्रीयन अन्न आहे, आपलं जे फूड आहे, जे आपलं पदार्थ आहे, जे पौष्टिक पूर्वीपासून चालत आले तेच तुमच्या शरीरासाठी, आपल्या सगळ्यांच्या शरीरासाठी बेस्ट आहेत. त्याचबरोबर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं, मी कमी खाते तरीही माझं वजन कमी होत नाही. कमी खाणं हे सोल्युशन नाहीये. तुम्ही किती खाता यापेक्षा तुम्ही कोणत्या पद्धतीचं पौष्टिक अन्न खाता यावरती जास्त भर द्या. पौष्टिक खावा. क्वालिटीपेक्षा क्वांटिटीला आपलं जास्त महत्त्व देणं असतं, पण तसं न करता आपण क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्त्व दिलं पाहिजे. आणि पूर्वीपासून आपला जो महाराष्ट्रीयन आपलं अन्न आहे, जे पूर्वीपासून आपण खात आलेलो आहोत ते आपण खाल्लं तर आपल्या शरीरामध्ये अजिबात कोणत्याही पद्धतीचे तुम्हाला फॅट्स होणार नाही, कोणत्याही पद्धतीचा आजार होणार नाही, हेल्दी वाटेल आणि तुम्ही निरोगी राहाल. जसं की म्युस्ली आहे, कॉर्नफ्लेक्स आहेत किंवा ओट्स आहेत, असं बऱ्यापैकी भरपूर मार्केटमध्ये वेगळ्या वेगळे फॅशनेबल पदार्थ मिळतात असं आपण म्हणू शकतो. तर हे फॅशनेबल पदार्थ खाण्यापेक्षा पूर्वीपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये जे चालत आलं आहे पौष्टिक अन्न, जसं की फळं झाली, डेट्स झाले, नट्स झालं किंवा आपली भाकरी झाली, चपाती, भात, या सगळ्या आपल्या गोष्टी ज्या पारंपरिक आहेत त्या खावा. त्याच खाऊन तुमचं वजन कमी होणार आहे. बाकी फॅशनेबल अन्न खाणं टाळा, उगाच विनाकारणचा खर्च त्याच्यावरती होणार आहे. त्याच्यापेक्षा आपलं लहानपणापासून आपण जे खात आलो आहोत तेच फॉलो करा. जसं की लहानपणी आपण चिरमुरे खायचो, लाडू खायचो, शेंगदाण्याचे लाडू असतील, गुळ खोबऱ्याचे डिंकाचे लाडू असतील किंवा ड्रायफ्रुट्स असतील. फ्रुट्स भरपूर पद्धतीचे असतात वेगवेगळे, नॅचरल त्याच्यामध्ये शुगर असते. या पद्धतीचे भरपूर गोष्टी आहेत ज्या खाऊन तुम्ही हेल्दी राहू शकता, निरोगी राहू शकता आणि तुमचं वजन देखील कमी करू शकता.
आता पारंपरिक पदार्थांमध्ये थालीपीठ आली, घावण आलं, वेगवेगळे डोसे असेल, इडली असेल, अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या तुम्ही पराठे असतील त्या खावा आणि ते खाऊन तुम्ही छान हेल्दी राहाल, पोटसुद्धा चांगलं भरेल आणि तुम्हाला मस्त फुलफिलसुद्धा वाटणार आहे आणि अजिबात तुमचं वजन देखील वाढत नाही. फक्त क्वांटिटी किती खाताय, कमी प्रमाणात खावा, वेळेवर खावा, जेवणाची वेळ पाळा, उगीचच कोणत्याही वेळी उठून कधीही खायचं असं करू नका. वेळ पाळणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे जे 4 बदल तुम्ही तुमच्या आहारामध्ये करा आणि हे सगळे बदल जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये केले तर तुमचं शारीरिक, मेंटल हेल्थ सगळी चांगली राहील आणि fat loss, weight loss, cholesterol या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील. तुमचा फॅट लॉस होईल, कोलेस्ट्रॉल कमी होईल, चरबी तुमची कमी व्हायला मदत होईल आणि हे सगळे बदल तुम्ही अनुभवाल तुमच्या शरीरामध्ये झालेले. कारण आपण जे लहानपणापासून करत आलेलो आहोत या गोष्टींना, आपल्या पारंपरिक गोष्टींनाच आपलं शरीर जास्त चांगला प्रतिसाद देत असतं. त्यामुळे फॅशनेबल गोष्टींच्या मागे पळण्यापेक्षा आपल्या पारंपरिक आहाराकडे भर द्या आणि ते मोजून मापून क्वांटिटीमध्ये व्यवस्थित खाल्लं तर अजिबात तुमचं वजन वाढणार नाहीये. याच्याकडे तुम्ही नक्की लक्ष देऊन बघा. हे 4 जितके छोटेसे मुद्दे आहेत तितकेच खूप जास्त महत्त्वाचे देखील आहेत आणि तुमची लाईफस्टाईल देखील चांगली होईल, बदल अनुभवाल. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की हे 4 बदल तुम्ही तुमच्या आहारामध्ये कधीपासून करणार आहात. 21 दिवस फक्त हे 4 बदल तुमच्या आहारामध्ये करा आणि बदल अनुभवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा.